जैन विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी जाहीर झालेली आहे आणि आपण आता कट ऑफ बघूया. तर बघा, होमगार्ड ओ बी सी एकशे बारा गेलेला आहे. त्यानंतर पोलीस पाल्य ओ बी सी चौऱ्याण्णव गेलेला आहे. एक सर्व्हिसमॅन ओ बी सीमध्ये पंच्याण्णव गेलेला आहे. भूकंपग्रस्त पंच्याहत्तर गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त ओ बी सीमध्ये एकशे नऊ गेलेला आहे. खेळाडू ओ बी सीमध्ये एकशे आठ गेलेला आहे. फिमेल ओ बी सीमध्ये एकशे अकरा गेलेला आहे आणि सर्वसाधारण ओ बी सीमध्ये एकशे बावीस गेलेला आहे. त्यानंतर बघा, S B C ex serviceman चौऱ्याण्णव गेलेला आहे. फिमेल एकशे आठ गेलेला आहे एस बी सीमध्ये. एस बी सी सर्वसाधारण एकशे बावीस गेलेला आहे. एन टी डी सर्वसाधारण एकशे सतरा गेलेला आहे. फिमेल एकशे पंधरा गेलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन अठ्ठ्याण्णव गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे एस टी. एस टीचा कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारण एकशे बारा. त्यानंतर महिलांचा गेलेला एकशे चार, खेळाडू नव्याण्णव, प्रकल्पग्रस्त एकशे पाच, भूकंपग्रस्त सॉरी होमगार्ड त्र्याण्णव. त्यानंतर व्ही जे ए सर्वसाधारण एकशे चोवीस, महिलांचा एकशे बारा. त्यानंतर बघा, N T D sorry N T B सर्वसाधारण एकशे चोवीस, फिमेल एकशे अकरा, एक्स सर्व्हिसमॅन एक्क्याण्णव, एन टी सी एकशे चोवीस, महिला एकशे तेरा, एक्स सर्व्हिसमॅन सत्त्याण्णव एन टी सीमध्ये. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे एस सी. एस सीमध्ये कट ऑफ गेलेला होमगार्ड एकशे सात, पोलीस पाल्य त्र्याऐंशी, एक्स सर्व्हिसमॅन एस सी त्र्याण्णव, भूकंपग्रस्त एस सी पंच्याण्णव, प्रकल्पग्रस्त एस सी एकशे चौदा, खेळाडू एस सी एकशे तेरा, महिला एस सीमध्ये एकशे दहा, एस सीमध्ये सर्वसाधारण एकशे सतरा. त्यानंतर बघा, ओपनमध्ये सर्वसाधारण एकशे पंचवीस, महिलांचा ओपनमध्ये गेलेला एकशे सतरा, खेळाडूमध्ये ओपन गेलेला एकशे चौदा, प्रकल्पग्रस्त ओपनमध्ये गेलेला एकशे सोळा, भूकंपग्रस्त ओपनमध्ये गेलेला एकशे नऊ, एक्स सर्व्हिसमॅन गेलेला ओपनमध्ये एकशे एक, पोलीस पाल्य गेलेला आहे ओपनमध्ये एकशे सात, होमगार्ड गेलेला आहे एकशे पंधरा ओपनमध्ये. तर बघा, अशा प्रकारे हा कट ऑफ गेलेला आहे आणि हा कट ऑफ लागलेला आहे पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई या पदासाठी कट ऑफ लिस्ट लागलेली आहे. कट ऑफ खूप कमी गेलेला आहे. तर या घटकामध्ये ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं अमरावती ग्रामीणसाठी पोलीस शिपाई या पदासाठी निवड झालेली आहे, त्या सर्वांना आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.